G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली जिल्ह्यात कामबंद आंदोलनात 174 कर्मचारी सहभागी. हिंगोली महसूल कर्मचाऱ्यांचा सुधारित आकृतीबंध कर्मचारी कपात न करता लागू करावा यासह अनेक मागण्यांसाठी आंदोलनाचे चार टप्पे सुरू असून 15 जुलैपासून कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन सुरू केले आहे. यामुळे जिल्हाभरात जवळपास 25 ते 30 हजार विविध प्रमाणपत्र प्रलंबित आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत आहे. महसूल विभागाच्या सुधारित आकृतीबंध दांगट समितीच्या अहवालातील शिफारशीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी कपात न करता लागू करावा. मराठवाडा विभागातील अव्वल कारकून मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार या पदावर पदोन्नती तात्काळ द्यावी यासह इतर 13 मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेतर्फे आंदोलन केले जात आहे. या मागण्यांसंदर्भात शासनाकडून कोणतीही सकारात्मक कार्यवाही होत नसल्याने आंदोलनाचे चार टप्पे ठरविण्यात आले आहेत. त्यात 10 जुलैला काळ्या फिती लावून कामकाज करणे, 11 जुलैला जेवणाच्या सुट्टी, कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर निदर्शने, 12 जुलैला लेखणीबंद आंदोलन तर 15 जुलैपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. महसूल संघटनेचे अध्यक्ष दिलीप कदम, कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष इम्रान पठाण यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनात जिल्ह्यातील 174 कर्मचारी सहभागी झाले आहेत. ज्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयातील 20 अव्वल कारकून, 16 महसूल सहाय्यक, 20 शिपाई सहभागी झाले आहेत. वसमत, कळमनुरी, हिंगोली उपविभागीय अधिकारी कार्यालयातील 6 अव्वल कारकून, 5 महसूल सहाय्यक, 5 शिपाई तसेच हिंगोली, सेनगाव, औंढा नागनाथ, कळमनुरी, वसमत या पाचही तहसील कार्यालयातील 31 अव्वल कारकून, 46 महसूल सहाय्यक, 21 शिपाई असे एकूण अव्वल कारकून 60, महसूल सहाय्यक 67 व शिपाई 47 सहभागी झाले. प्रतिनिधी शेख एजाज, वसमत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.